आता कोणाला पटो अगर न पटो, ही छगन भुजबळाची भूमिका आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाच्या विरोधात छगन भुजबळ आता मात्र इरेला पेटलेत. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव घेऊन मनोज जरांगे मुंबईत दाखल झाले. रातोरात सरकारनं अध्यादेश काढला, जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या आणि जिकडं तिकडं मराठ्यांच्या विजयाचा गुलाल उधळला. सरकारनं अध्यादेश काढला आणि मराठ्यांनी लढाई जिंकली. पण थांबा, मराठा ओबीसी वाद अजून संपलेला नाहीये, कारण ओबीसी नेते छगन भुजबळांनी आता शड्डू ठोकलाय. आता सरकार ते जरांगे, भुजबळ एकटेच सगळ्यांना पुरून उरू शकतात. आता मला काय म्हणायचंय ते सोप्या मुद्द्यातून जाणून घेऊ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या हातानं मनोज जरांगेंच्या हातात अध्यादेश दिला आणि त्यांना विजयी गुलाल लावला. आता जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर सगळ्यांच्या नजरा खिळल्या होत्या त्या छगन भुजबळांकडे आणि भुजबळांनीही सगळ्यांच्या अपेक्षेप्रमाणे प्रतिक्रिया दिली आणि जरांगे ते सरकार सगळ्यांना फैलावर घेतलं आणि भुजबळ आता संपूर्ण ताकद लावतात. आता ही लढाई आरपारचीच होणार असल्याचं बहुतेक भुजबळांनीही गाठीशी बांधलंय. सरकारच्या निर्णयावर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती नोंदवण्याचं आवाहन भुजबळांनी केले. राज्यातल्या ओबीसी आणि इतर समाजाच्या वकील संघटना तसंच नागरिकांनी अभ्यास करून हरकती नोंदवाव्यात. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं देखील कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून हरकत घेतली जाईल हे भुजबळांनी स्पष्ट केले. लवकरच ओबीसींच्या पुढच्या संघर्षाची दिशा ठरवली जाणार आहे आणि त्यासाठी रविवारी मुंबईत सिद्धगड या भुजबळांच्या शासकीय निवासस्थानी ओबीसी व इतर नेत्यांची बैठकही भुजबळ घेणार आहेत. मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून सरकारनं आज काही बेकायदेशीर आणि ओबीसींवर अन्याय करणारे निर्णय जाहीर केले. सरकार जरी दबावाला बळी पडलं असलं तरी आम्ही गप्प बसणार नाही. ओबीसी समाजावरील या अन्यायाविरोधात आम्ही जोरदार आवाज उठवणार आहोत. या वक्तव्यासोबतच भुजबळ आता मागे हटणार नसल्याचं स्पष्ट झालं, कारण भुजबळ आता आपल्याच सरकार विरोधात पेटलेत. ओबीसींमध्ये घबराट निर्माण झाली आहे. आमचं आरक्षण संपलं अशी भावना ओबीसी समाजामध्ये. मागच्या दरवाजानं सर्व मराठ्यांना ओबीसी मध्ये घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. नव्या आयोगात त्यांच्याच मर्जीचे लोक भरलेत, सर्व सरकारी कर्मचारी कामाला लावलेत अशा कडक शब्दात भुजबळांनी सरकारवर ताशेरे ओढलेत. मराठा समाज कोणत्याच दृष्टीनं मागास नाही हे सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. गायकवाड आयोग कोर्टानं स्वीकारलाय, पण आता हेच खोटं ठरवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे मराठ्यांना ओबीसी मध्ये घेतलं जातंय, एकतर्फी कारवाई होताना दिसतीये असा भुजबळांचा आरोप आहे. मुख्यमंत्री बोलतात पण आमचं समाधान होत नाही. तुम्ही वेगळं आरक्षण दिलं असतं तर आम्ही काही म्हणलं नसतं, कोर्टाकडून घेतलं असतं तरी काही म्हणलं नसतं, पण सध्या जे सरकारचं सुरू आहे ते चुकीचं आहे. चोपन्न लाख नोंदी सापडल्या, शिंदे समितीचं काम संपलंय तरी तिचं काम का सुरू ठेवावं, किती खर्च करत राहायचं असे प्रश्न उपस्थित करत भुजबळांनी आपल्याच सरकारला उघडं पाडण्याचा प्रयत्न केलाय. फक्त सरकारच नाही तर भुजबळ आता राष्ट्रवादीला पण भिडलेत.
छगन भुजबळ ओबीसींच्या बाबतीत आपली भूमिका समता परिषदेच्या माध्यमातून मांडत असतात. गेल्या अनेक वर्षांपासून ते समता परिषदेचं काम करत आहेत. ओबीसींच्या आणि मराठ्यांच्या आरक्षणासंबंधी त्यांची भूमिका ही समता परिषदेच्या माध्यमातून असते, ती भूमिका राष्ट्रवादी पक्षाची नसते, असं म्हणत प्रफुल्ल पटेलांनी भुजबळांच्या आक्षेपावर त्यांच्या भूमिकेवर हात झटकले. भुजबळांची आणि पक्षाची भूमिका वेगळी म्हणत राष्ट्रवादीनं आता हात झटकले, त्यामुळे भुजबळ आता एकाकी पडणार का अशीही कुजबूज सुरू झाली. पण ही भूमिका छगन भुजबळची आहे ना, मग बस, ती कोणाला पटो अगर न पटो मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही, असं भुजबळ म्हणाले आणि पक्षालाच भिडले. आता महाराष्ट्राच्या राजकारणात ओबीसींचं महत्त्व आणि यात भुजबळांची भूमिका ही महत्त्वाची राहिली आहे. पस्तीस वर्षांपासून भुजबळ ओबीसींसाठी लढतायत आणि यापुढे सुद्धा लढत राहणार अशीच त्यांची भूमिका आहे. ज्यांना वाटतं ते मदत करतील, काही शांत राहून मदत करतील तर काही जण विरोध सुद्धा करतील, असं म्हणत भुजबळांनी गरज पडली तर एकटंही लढू शकतो हे यातून सूचित केलंय. आपल्याकडं जातीय राजकारण होतं आणि ही सत्यता आहे, त्यामुळे ओबीसींची मतं मिळवण्यासाठी सगळ्याच पक्षांची धडपड असते आणि याच ओबीसी समाजाची बाजू भुजबळ गेल्या अनेक महिन्यांपासून लावून धरतात. ओबीसी समाजही मतदान करतो हे सरकार विसरले हे भुजबळ वारंवार सांगतायत. यातून मराठा समाजाला आपलंसं करणाऱ्या आपल्याच सरकारमधील मंत्री आणि नेत्यांना भुजबळ एक प्रकारे इशारा देऊ पाहतायत का असाही प्रश्न आहे. मराठा आरक्षणाच्या नावाखाली सरकारनं तोंडाला पानं पुसल्याची चर्चा रंगती. मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या, अध्यादेश काढला आणि मराठा समाजाला खुश केलं, पण हा अध्यादेश कायदेशीरदृष्ट्या किती भक्कम आहे हे येणारी वेळ ठरवेल. जर भविष्यात सुप्रीम कोर्टानं अध्यादेश नाकारला तर मराठा समाजात पुन्हा एकदा असंतोष पाहायला मिळेल आणि सरकार मराठा समाजाची नाराजी ओढवून घेईल. पण या सगळ्यातही छगन भुजबळांची ओबीसी वोट बँक मात्र आणखी स्ट्रॉंग होऊ शकते. आता आगामी निवडणुकात मराठा आणि ओबीसी फॅक्टर, सरकारचा निर्णय, भुजबळांची आक्रमक विरोधी भूमिका या सगळ्यांचा परिणाम होणार हे मात्र नक्की आहे. पण या सगळ्यात एकटे भुजबळ सगळ्यांना पुरून उरतील असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.